नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. 13 जानेवारीला आहे भोगी, 14 जानेवारीला आहे मकर संक्रांत आणि 15 जानेवारीला आहे किंक्रांत. म्हणजे 3 दिवस आपल्या मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. आता मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येतो म्हणजे भोगीचा सण. आणि भोगीचा सण आपण का साजरा करतो, भोगीचा सण कशासाठी साजरा करतो, किंवा या दिवशी सगळ्या भाज्या एकत्र मिळून त्याची छान अशी भाजी बनवली जाते, तर त्यामध्ये कोणती एक भाजी जी आहे ती मिक्स करायची नाही आहे किंवा बनवायची नाही, याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर वेळ न घालवता आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आहे ना, भोगीच्या दिवशी सकाळी उठल्या उठल्या आपल्याला काय करायचं आहे, आपलं घर स्वच्छ करायचं आहे. आपल्या घराच्या आजूबाजूचा जो काही परिसर आहे तो सगळा व्यवस्थित असा स्वच्छ करायचा आहे. आणि त्यानंतर जर का फरशी किंवा कोबा वगैरे असेल तर आपलं हळदीचं पाणी करून शिंपडायचं आहे. जर का आपण सारवत असाल अंगण गाईच्या शेणाने वगैरे तर तुम्ही तेही करू शकता, मात्र सडा रांगोळी झाली पाहिजे. तर आहे ना, सडा रांगोळी करायची आहे आणि त्यानंतर स्नान करायचं आहे. आता मकर संक्रांतीच्या दिवशी आपण डोक्यावरून पाणी घेत नाही, भोगीच्या दिवशीच आपल्याला डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये तीळ पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला छान असे स्नान करायचे आहे, केस स्वच्छ धुवायचे आहेत आणि त्यानंतर सूर्यदेवाला नमस्कार करून सूर्यदेवांना अर्घ घालायचा आहे. पाणी घ्यायचं आहे आणि सूर्यदेवाच्या दिशेने आपल्याला ते सूर्यदेवांना अर्घ घालायचा आहे. आता त्या पाण्यामध्ये तुमचा तांब्याचा तांब्या असेल किंवा स्टीलचा असेल तर त्यामध्ये थोड्याशा अक्षदा, हळदी कुंकू असं घालायचं आहे आणि त्यानंतर आपण सूर्यदेवांना नमस्कार करून अर्घ करायचा आहे. आणि ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः किंवा ओम श्री विष्णुदेवाय वासुदेवाय नमः या मंत्राचं सुद्धा तुम्ही नामस्मरण करू शकता. तर आहे ना, आपले जे सूर्यमंत्र जे आहेत 11 12 तर तेही तुम्ही म्हणू शकता. नाही जमलं फक्त ओम सूर्याय नमः, ओम सूर्यदेवाय नमः म्हटलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला भोगीच्या दिवशी ही सकाळची तयारी करायची आहे. आता त्यानंतर आपल्याला तीळ लावून छान अशा भाकरी करायच्या आहेत आणि ती भाकरी असणार आहे बाजरीची. बाजरीची भाकरी तीळ लावून बनवायची आहे. आणि आपल्या ज्या भाज्या असतात जसं की हरभरा असेल, आता ह्या ज्या भाज्या आहेत त्या आपल्या शेतात आलेल्या असतात. म्हणजे काय, हिवाळा असतो आणि हिवाळ्यामध्ये थंडीच्या दिवसात आपल्या रानामध्ये सगळ्या प्रकारच्या भाज्या आलेल्या असतात आणि ह्या भाज्या बनवतात याच्यासाठी की आपलं जे शरीर आहे ते उष्णता राहते आपल्या शरीरामध्ये आणि वर्षभर आपलं शरीर जे आहे काम करण्यासाठी सज्ज राहते, तयार राहते. तर याच्यासाठी आपण सगळ्या भाज्या ज्या आहेत ते एकत्र मिळून बनवत असतो आणि तीळ हे शरीराला उष्णता देतं, यामुळे तीळ लावून छान अशी बाजरीची भाकर, बाजरीच्या भाकरीमध्ये सुद्धा खूप उष्णता असते. आता आमच्याकडे बीडकडे गेलं ना तर तिकडं सगळे म्हणजे आम्ही तर आमच्या गावात तर सगळेच बाजरीच्या खातात, म्हणजे ज्वारीच्या कदाचित कोणीतरी खाताना दिसेल, परंतु बाजरीच्याच भाकरी खातात. पण तीळ काय आपण वर्षभर लावत बसत नाही, पण भोगी हा सणाच्या निमित्तानं आपण छान अशा भाकरीला तीळ लावतो आणि ते तिळाच्या भाकरी आपण खातो आणि खायलासुद्धा आपल्याला तेवढंच खमंग आणि छान लागतं. आता शास्त्रीय दृष्टिकोनातून बघितलं तर तिथंच येते आणि आपण आपल्या वैयक्तिकरित्या किंवा आपण विज्ञानातून जरी बघितलं तरी पण आपल्याला हिवाळ्याच्या दिवसात आपल्याला हे पदार्थ सेवन केलेच पाहिजेत. आता भोगीच्या सणाच्या दिवशी आपण एकमेकांना शुभेच्छा देतो. जर का जुन्या गोष्टी ज्या आहेत, जे आपल्याकडून जे काही झाले ते निघून जावं, म्हणजे जे काही भोग आहेत ते निघून जावं, धुवून जावं म्हणून या दिवशी केस धुवून स्वच्छ आणि सगळं आपण काय करतो आणि त्याचबरोबर आपण एकमेकांना शुभेच्छासुद्धा देतो की भोगीचा सण जो आपण भाज्या वगैरे बनवतो तर हे खाऊन जे काही भोग आहेत ते नष्ट होऊ देत आणि पुढील येणारा जो काळ आहे तो चांगला असू देत, जे काही पाप आहे ते नष्ट होऊ देत. जो भोगीचा सण करेल त्याच्या मागचा भोग हा निघून जाईल. जो व्यक्ती ह्या सगळ्या भाज्या एकत्र मिळून भोगीच्या सणाच्या दिवशी ही भाजी खाईल तर त्याच्या मागचा सगळा भोग जो आहे तो निघून जातो. आता बऱ्याच लोकांना म्हणजे काहींना नाही आवडत आहे, परंतु सण आहे तो साजरा केला पाहिजे. आपल्या शरीरासाठी सुद्धा चांगला आहे आणि आपल्या मागे जो काही दोष लागलेला असतो तो सुद्धा निघून जातो. आणि आता याशिवाय आपण या दिवशी आंघोळ केल्याशिवाय कोणत्याही अन्नाला स्पर्श करायचं नाही किंवा आपण ते ग्रहणसुद्धा करायचं नाही. याशिवाय या अन्नाला आपण हातही लावू शकत नाही. या सणाच्या दिवशी जर का आपल्या दारात एखादा व्यक्ती आला, साधू संत कोणीही आला, जसं की कोणी असतील, मुलं असतील, मुली असतील, म्हणजे असं अचानक कोणीही आला तर या दिवशी कोणाचाही अपमान न करता त्याला म्हणजे खुश झाला पाहिजे तो समोरचा व्यक्ती. तर अशा पद्धतीने म्हणजे त्याला आपल्या घरचं जेवण दिलं पाहिजे, जेवण देऊन त्याला पाणी वगैरे देऊन त्याचा आदर केला पाहिजे. अनादर अजिबात करू नका, तरच आपल्याला सूर्यदेव प्रसन्न होतात आणि आपण जे काही करत असतो तर त्याचं जे पुण्य आहे, जे फळ आहे ते आपल्याला मिळत असतं. आता या दिवशी आपल्याला कुठल्याही प्रकारचं वृक्ष तोडायचं नाही आहे किंवा आपण जेव्हा ब्रशने दात घासतो तेही करायचं नाही आहे, गायची धारसुद्धा काढायची नाही आहे. आता जे संक्रांतीविषयीचा जो मी व्हिडिओ टाकलेला आहे तर तुम्ही तो चेक करा, म्हणजे त्यावरती सुद्धा तुम्हाला डिटेल माहिती संक्रांतीविषयीची मिळेल. आता भोगीच्या सणाच्या दिवशी आपण सर्व मिक्स भाज्या ज्या आहेत तो एकत्रित करून आपण भाज्या बनवत असतो, तर त्यामध्ये कोणत्या भाजीचा समावेश करायचा नाही, तर ते मी सांगते. तर यामध्ये मसूर डाळ जी आहे त्याचा अजिबात आपल्याला यामध्ये सेवन करायचं नाही. हा मकर संक्रांतीचा सण आहे, या दिवशी तामसी पदार्थ तर नाहीच आहे बनवायचे, कारण की तामसी पदार्थ खाल्ल्याने जसं की कांदा लसूण असेल किंवा मांसाहार असेल, मद्यपान असेल, असे पदार्थ सेवन केल्याने आपल्याला राग प्रचंड प्रमाणात येतो, आपण काय बोलतो तेही कळत नाही. यामुळे या पवित्र सणाच्या दिवशी आपल्याला चुकूनही मांसाहार किंवा मद्यपान त्यासोबत तामसी पदार्थ अजिबात सेवन करायचे नाहीयेत, लक्षात ठेवा. जर का तुम्ही या दिवशी मसूर डाळ म्हणजे खिचडी वगैरे बनवतो तर त्यामध्ये मसूर डाळ वापरणार असाल तर अजिबात वापरू नका किंवा मसूर डाळीचं तुम्ही वरण करणार असाल तर तेही करू नका. आणि यामागची जी कथा आहे ती खूप वेगळी आहे, तर मी तुम्हाला सांगते. जेव्हा सहस्रबाहू अर्जुनाने जमदग्नी ऋषीच्या आश्रमातून सगळे इच्छा पूर्ण करू शकणारे म्हणजे पवित्र गाय कामधेनू चोरण्याचा प्रयत्न केला तेव्हा ती गाय सहजासहजी घेऊन जाऊ शकला नाही. रागाच्या भरात सहस्रभानावर दैवी अग्नीने त्याच्यावर हल्ला केला. खूप रक्तस्राव झाला आणि असं म्हणतात की पृथ्वीवर जिथे जिथे तिचं रक्त पडले तिथे तिथे मसूर डाळ तिला दिसली. त्यामुळे मांसाहारच्या बरोबर ही मसूर डाळ समजली जाते. त्यामुळे या पवित्र सणाच्या दिवशी किंवा इतर पवित्र दिवशी आपल्याला मसूर डाळीचा समावेश आपल्या आहारामध्ये घ्यायचा नाही. आता आपण या दिवशी कोणकोणत्या भाज्या घेऊयात सांगते. वाटाणा असेल, वांग असेल, बटाटा असेल, हिरवी मिरची असेल, कोथिंबीर असेल, जसं की बोरं असतील, गाजरं असतील, काकडी असेल, पावटा असेल, आपल्या ज्या काही सर्व भाज्या आहेत, मेथी असेल, शेपू चुका जे काही असेल तर आपण या सगळ्या भाज्या, हिरव्या भाज्या असतील तर आपण सगळ्या भाज्यांची एकत्रित भाजी बनवून छान अशा बाजरीच्या भाकरी बनवून जेणेकरून आपली जी उष्णता आहे ती आपल्या शरीराला हिट राहील. आणि अशा पद्धतीने आपण भोगीच्या दिवशी आपण छान तीळ लावून बाजरीच्या भाकरी आणि तीळ टाकून मस्त मिक्स भाजी भोगीची अशी बनवून आपण भोगीचा दिवस साजरा करूयात. आणि या दिवशी कोणालाही अपशब्द म्हणजे वाईट साईट असं बोलायचं नाही आहे, सगळ्यांसोबत आदर करायचा आहे, आदराने बोलायचं आहे आणि सर्वांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तोंडावर सर्वजण गोड बोलतात पण मागे मात्र एकमेकांची तुलना करत असतात, तर असं करू नका. बोलते पण काहींना चुकीचं वाटत असेल, परंतु जे आहे ते आहे. चला व्हिडिओमध्ये इथेच थांबते. सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पुन्हा एकदा येणाऱ्या भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. बाय.